योध्दा माजी सैनिक संघटन खेड तालुक्यातील विविध भ्रष्टाचार विरुद्ध संवैधानिक लढाई दोन सप्टेंबर ते सहा सप्टेंबर धरणे आंदोलन आणि सात सप्टेंबर गणेश चतुर्थीपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. सरकारी मोडी लिपी वाचकाची नियुक्ती व्हावी. शेहेचाळीस हजार कुणबी नोंदी शोधल्या, मग त्या लपवून का ठेवल्या? गावनिहाय प्रमाणित यादी करून प्रत्येक गावाला का दिल्या नाहीत? यामागे कुणाचा फायदा करण्याचा हेतू आहे? शासकीय कर्मचाऱ्यांनी केलेल्या चुका आणि त्यासाठी त्या सुधारण्यासाठी सामान्य लोकांना विलंब माफी का मागायची? शासकीय कर्मचाऱ्यांकडून झालेल्या महसुली चुका या केवळ एका अर्जाच्या आधारे संबंधित विभागातील कर्मचाऱ्यांनी सुधाराव्यात. रेकॉर्ड रूममधून चोवीस तासाच्या आत अर्ज आल्यावर सामान्य लोकांना डॉक्युमेंट मिळावेत. खेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात महसुली प्रकरणे पेंडिंग आहेत, म्हणून शासकीय कर्मचारी आणि अधिकारी यांची संख्या वाढवावी आदी मागण्यांसाठी योध्दा माजी सैनिक संघटना यांच्याकडून धरणे आंदोलन आणि आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे.
तर आम्ही दोन तारखेपासून धरणे आंदोलन चालू केलेले आहे आणि सात तारखेपासून उपोषण करणार होतो, परंतु प्रांत साहेबांनी आमच्या मागण्यांविषयी तात्काळ ॲक्शन घेतली आणि संबंधित कार्यालयांमध्ये स्पष्टीकरण मागवलेले आहे. त्यानंतर जे अनधिकृत व्यक्ती रेकॉर्ड रूममध्ये कामं करायचे त्यांना तहसीलदार मॅडमने हकालपट्टी केलेली आहे. तसेच या ठिकाणी आमचं एकच मागणी आहे की जे जिल्हाधिकारी आपल्या तालुक्यातील विविध म्हणजे आपल्या जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यांसाठी एकच जिल्हाधिकारी आहे, तर ही जी आहे कुणबी नोंदी असलेली मराठीत यादी ट्रान्सलेट करून शिरूर तालुक्यामध्ये देण्यात आली, तर मग ही यादी ट्रान्सलेट करून खेड तालुक्यात का देता येत नाही? खेड तालुक्यासाठी जिल्हाधिकारी वेगळा आहे का? खेड तालुका राजगुरुनगर हे पुणे जिल्ह्याच्या बाहेर आहे का, असा माझा प्रश्न आहे. आणि यांच्यासाठी वेगळा आदेश महाराष्ट्र शासनाचा आहे का? आपला खेड तालुका बिहारमध्ये आहे की युपीमध्ये आहे की महाराष्ट्रात आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण एकच आदेश हा दुसऱ्या तालुक्यात म्हणजे शेजारच्या तालुक्यात लागू होतो, त्याची अंमलबजावणी होते, परंतु खेड तालुक्यात होत नाही. हे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आता ही मागणी का केली आपण की मराठीतून कुणबीच्या नोंदी ज्या आहेत जाहीर कराव्यात, कारण ही जरांगे साहेबांच्या आंदोलनाच्या वेळी मोडी लिपीतले जे काही डॉक्युमेंट असतील हे मी एका गावाचे काढलेले आहेत, वाकी बुद्रुक गावचे सगळे. ऑनलाईन जी आपले साईट होती त्याच्या साईटवरून सगळ्या प्रिंट मारल्यात, कलर प्रिंट. तर ह्या मोडी लिपीतलं कोणालाही काही समजत नाही आणि मग शेवटी काय होतं, मजबुरीनं प्रायव्हेट एजंटकडे जावं लागतं. आता प्रायव्हेट एजंटनं त्याची बुद्धी किती रुपयाला पुढच्याला विकायची ही त्याची मर्जी, तो एक लाख घेईल किंवा दोन लाख घेईल किंवा दहा हजारात देईल किंवा एखाद्याला फुकटही देईल, त्याच्यावर कुणाचंही बंधन नाही. आणि बंधन असेल तर तसं शासनाने सांगावं.
या मोडी लिपी वाचकांवर कुणाचं बंधन आहे खेड तालुक्यामध्ये? आणि जर नसेल आणि आम्हाला तहसीलदार मॅडम सांगतात की तुम्ही मोडी लिपी वाचकांच्या विरोधात तक्रार करा. आम्ही प्रायव्हेट माणसांच्या विरोधात तक्रार का करावी? प्रत्येक व्यक्तीला स्वतःची विकायचं, एक कोटीला विकायचं की एक रुपयाला विकायचं, ते प्रत्येकाला अधिकार आहे, एक शेतकरी सोडून फक्त. ह्या आपल्या भारतातली शोकांतिक शोकांतिका आहे. मग हा मोडी लिपी वाचक किती पैसे घेऊ, आम्ही का कंप्लेंट करायची? जर आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतात प्रशासकीय कार्यालयामध्ये कॉम्प्युटर आल्यानंतर प्रत्येकजण कॉम्प्युटर शिकला आपला कर्मचारी, तर जर आपल्या प्रशासनामध्ये अभिलेखामध्ये मोडी लिपीतले डॉक्युमेंट असतील तर ते डॉक्युमेंट मराठीत ट्रान्सलेट करून देणारी माणसं का नसावीत? जे प्रायव्हेट माणसं आहेत मोडी लिपी वाचणारी, ते पुरातत्व विभागाकडून शिकले. पुरातत्व विभाग हा शासलिपी का शिकू शकत नाही? दुसरी गोष्ट, कशा पद्धतीने हा बिझनेस मांडला आहे ते सांगतो. किती घोटाळा झाला आहे हा, जवळपास शंभर कोटीपेक्षा जास्त घोटाळा झालेला आहे. आणि आपल्या जर मागण्या पूर्ण झाल्या तर येत्या काळामध्ये आपल्या तालुक्यातील जवळपास शंभर ते दोनशे कोटी रुपयांचा आपल्या तालुक्यातील, खेड तालुक्यातील राजगुरुनगरमधील नागरिकांचा फायदा होणार आहे. ह्या सगळ्या नोंदी, ह्या दाखले दिलेले आहेत कुणबीचे, जवळपास वीस हजारापेक्षा दाखले खेड तालुक्यात वाटण्यात आले आणि सगळ्यांनी स्पष्टपणे सांगितले जनतेनं की कुणाचाही वीस हजार रुपयापेक्षा कमी दाखला पैसे घेऊन लोकांचे दाखले मिळाले नाही. अनेकांकडनं बिचाऱ्या दाखले काढून दिले त्यांचे, पण पैसे लुटले ना. राजकारणी बी बिचारे जरी एक दिवसात त्यांनी दाखले काढण्यासाठी पन्नास हजार दिले, पण त्यांचा हक्कच आहे ना, त्यांनी कुठून तरी कष्ट केलेत, कमवलेत. किंवा बिझनेसमॅन असेल एखादा, शिक्षणासाठी मात्र इथं एक एक दोन दोन महिने, चार चार महिने उलटून दाखला मिळत नाही. परंतु राजकारणासाठी एक दिवसात देतात, पण त्यांना तसा देत नाही. त्या बिचाऱ्यांना देखील लुटलं जातं. अगदी सर्वसामान्य नेत्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना इथं त्रास दिला जातो. एवढी वाईट परिस्थिती या राजगुरुनगरमध्ये आहे, आपल्या तालुक्यामध्ये आहे. ही परिस्थिती कधी सुधारणार? आणि ही सगळे बसलेले आहेत आजी बघा, दोन महिन्यापासून यांनी एक अर्ज दिलाय, त्यांना मिळा त्याचा दाखला मिळाला नाही. आज माझ्याकडे कितीतरी पावत्या आहेत अशा, चार चार महिने लोकांचे कुणबीचे दाखले जमा, अजून दाखले मिळाले नाही. आता या ठिकाणी दोनही अधिकारी नवीन आहेत. माझं असं नाही म्हणणं की या दोन अधिकारी चुकीचे आहेत, त्यांनी त्यांच्या परीनं काम करतायत, पण ज्या आमच्या मागण्या आहेत, मी कुणावर कोणत्याही पार्टीचा मी समर्थन करत नाही, कोणत्याही पार्टीचा मी विरोध करत नाही, कोणत्याही पार्टीशी आमच्या योद्धा माजी सैनिक संघटनेचं काहीही.